शहरातील स्टेशन रोडला असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज कॉम्प्लेक्समधील दुकान क्रमांक 56च्या वरच्या मजल्यावरील कॉस्मेटिकच्या दुकानाला अज्ञात कारणाने आग लागली. यात दुकानात असलेले जवळपास 4 ते 5 लाखाचे कॉस्मेटिक, खेळणे, साबण तसेच इतर साहित्य संपूर्णपणे जळून खाक झालेलं आहे. शहरातील नगरपंचायतच्या अग्निशामक बंबने सदर आगीवर नियंत्रण मिळवले तरीसुद्धा तोपर्यंत सर्व साहित्य जळून खाक झाले होते. सदर साहित्य आपण जळून राख झालेले आपण पाहू शकतो. सुहास पाटील यांचे कॉस्मेटिकचं दुकान आहे. छत्रपती शिवाजी महाराज कॉम्प्लेक्सच्या वरील मजल्यावर गोडाऊन बांधलेलं होतं त्यांनी. सदर आग कशामुळे लागली याचं निश्चित कारण ते सांगू शकत नाही.
कडे उभा तो फुटला भरपूर निघला की नाही बाहेर.